नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. शेतकरी मित्रांनो, एक कमेंट आली होती की उसाला डोस कोणता टाकावा, कारण मी मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये पण सांगितले उसाला डोस कोणता असावा किंवा काय. तर आता आपण डबल बोलू की त्याच्यावरती उसाला डोस जर बघायला गेलं तर त्या ठिकाणी उसाला आपण 3 डोस टाकत असतोय, म्हणजे प्रामुख्याने 3 डोस टाकत असतो. त्याच्यामध्ये बाळबांधणी बेसल डोस असेल, बाळबांधणीचा डोस असेल आणि मोठ्या भरणीचा डोस असेल, असे 3 डोस आपण उसाला त्या ठिकाणी टाकत असतो. आता जर बेसल डोस किंवा लागणीपूर्वीचा जो डोस असतो तो जर बघायला गेले तर त्याच्यामध्ये काय आलं पाहिजे, तर याच्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट आपण त्या ठिकाणी 2 ते 3 पोती टाकू शकतो एका एकरासाठी, किंवा 10-26-26 टाकू शकतो. कारण सिंगल सुपर फॉस्फेट का टाकलं पाहिजे, तर जेव्हा आपण सुरुवातीला वापसा कंडिशन राहत असते त्या ठिकाणी टाकल्यानंतर लागणीपूर्वी, आणि 10-26 टाकलं तर NPK तिन्ही घटक त्या ठिकाणी मिळत असतात. त्याच्यामुळे 3 पोती आपण सिंगल सुपर फॉस्फेट टाकू शकतो किंवा 3 पोती 10-26-26 टाकू शकतो, किंवा 1.5 पोतं सिंगल सुपर फॉस्फेट आणि 1.5 पोतं 10-26-26 टाकलं तरी त्या ठिकाणी लागणीचा डोस किंवा लागणीपूर्वीचा डोस त्या ठिकाणी पूर्ण होत असतोय. आता याच्यामध्ये दुसरा डोस येतो तो म्हणजे कोणता, तर याच्यामध्ये दुसरा येतो तो म्हणजे बाळबांधणीचा डोस. आता या बाळबांधणीच्या डोसला काय काय केलं पाहिजे, तर याच्यामध्ये बघायला गेलं तर 2 पोती युरिया असेल, 2 पोती सिंगल सुपर फॉस्फेट असेल आणि 1 पोतं पांढरं पोटॅश असेल. पांढरं पोटॅश घेतलं तर 1 पोतं असेल, आणि जर तुम्ही PDM potash घेत असाल किंवा गोळी पोटॅश घेत असाल तर त्या ठिकाणी 2 पोते आले पाहिजेत, कारण त्याच्यामध्ये 14.5% फक्त पोटॅशचं प्रमाण असतं. त्याच्यामध्ये 10 किलो सल्फर आलं पाहिजे आणि दुसरी गोष्ट म्हणजे 10 किलो ह्युमिक ॲसिड आलं पाहिजे. म्हणजे बऱ्यापैकी ते सगळं बुडक्यामध्ये जातं आणि नंतर माती लावल्यानंतर बऱ्यापैकी ऊसाची वाढ होत असते. याच्यातून ऊसाला बघायला गेलं तर एन मिळत असतं, म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश आणि सल्फरचं मात्रा ही त्या ठिकाणी मिळत असतो. त्याच्यामुळे ऊसाची जोमदार वाढ किंवा फुटवा निघण्यास त्या ठिकाणी मदत होत असते. आपण पोटॅश दिल्यामुळे जो फुटवा आहे तो जोमदार निघत असतो किंवा जाड फुटवा त्या ठिकाणी निघत असतो. हा एक डोस झाला. किंवा याच्याऐवजी आपण काय डोस देऊ शकतोय, तर 3 पोती त्या ठिकाणी 10-26-26 देऊ शकतोय किंवा त्याच्यामध्ये 2 पोती युरिया देऊ शकतोय. असाही डोस त्या ठिकाणी आपण बाळबांधणीला देऊ शकतोय. आता मोठ्या बांधणीचा जर विचार करायला गेलं तर ऊस मोठा झालेला असतो किंवा याच्यानंतर आपण कोणताही बेसल डोस देत नाही, जे देईल ते ड्रिपनं देत असतो किंवा पाटपाण्या थ्रू देत असतोय. आता याच्यामध्ये आलं काय पाहिजे, तर याच्यामध्ये बघायला गेलं तर 3 पोती 10-26-26 आलं पाहिजे, 2 पोती युरिया आला पाहिजे, 10 किलो सल्फर आलं पाहिजे आणि त्या ठिकाणी 2 पोती सिलिकॉन असेल, 2 पोती निंबोळी पेंट असेल. हा डोस जर सुरुवात दिला तुम्ही मोठ्या भरणीला तर त्या ठिकाणी तुम्हाला त्याचा फायदा चांगला होण्यास मदत होत असते. किंवा अजून दुसरा डोस आपण कोणता देऊ शकतोय, तर 24-24-0 असेल, 3 पोती 24-24-0 असेल, 1 पोतं पांढरं पोटॅश MOP असेल, त्याच्यामध्ये 10 किलो सल्फर असेल, नंतर 2 पोती सिलिकॉन असेल आणि 2 पोती निंबोळी पेंड असेल, यांचा जरी एकत्रित करून जरी डोस दिला तरी मोठ्या बांधणीला त्या ठिकाणी पुरेसा डोस असतो. याच्यातून आपल्याला नत्र मिळत असते, स्फुरद मिळत असते, पालाश मिळत असते आणि त्याच्यानंतर जे गंधक आपण म्हणतो सल्फर मिळत असते आणि जो ऊसाच्या जो पानाची रुंदी वाढवतो किंवा जे ऊसासाठी हे महत्त्वाचं एक सूक्ष्म अन्नद्रव्य मानलं जातं तर ते सिलिकॉन आहे, तर ते सिलिकॉन मिळत असते. निंबोळी पेंट गेल्यामुळं त्या ठिकाणी खतही टाकण्यास त्या ठिकाणी चांगली मदत होत असते आणि निंबोळी पेंट गेल्यामुळं कीटकांचा किंवा दुसरा कोणताही प्रादुर्भाव त्या ठिकाणी होत नसतो. जर समजा जर हुमणी वाळवीचा जर गेल्या वर्षी प्रमाणात किंवा जास्त तुम्हाला जर प्रादुर्भाव दिसून आला असेल तर त्याच्यामध्ये फिप्रोनिल असेल यांसारखी जरी तुम्ही कीटकनाशक असेल किंवा कार्बारिल असेल यांसारखी जरी कीटकनाशक तुम्ही दाणेदार कीटकनाशक डोसमधून वापरली तरी त्या ठिकाणी चांगला फायदा होण्यास मदत होत असते. आता हे झालं आणि राहिलं आपलं सूक्ष्म अन्नद्रव्य. तर मग सूक्ष्म अन्नद्रव्य देत असताना डोसमध्ये न देता सूक्ष्म अन्नद्रव्य देत असताना जेव्हा आपली बाळबांधणी होईल त्याच्यानंतर एक आठवड्याच्या भरानं सूक्ष्म अन्नद्रव्य जर तुमच्याकडे ड्रीप असेल तर 10 किलो एकरी प्रमाण आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही ड्रीपमधून सोडू शकताय किंवा पाटपाणी जर असेल तर पाटपाण्यातून सूक्ष्म अन्नद्रव्य त्या ठिकाणी तुम्ही सोडू शकताय. हे झालं बाळबांधणीच्या वेळेस. आणि मोठ्या बांधणीलाही तुम्ही जेव्हा 4 महिन्याची असताय किंवा 3 महिन्याची असताना जेव्हा आपली मोठी बांधणी पूर्ण होते म्हणजे 120 90 ते 120 दिवसाच्या दरम्यान मोठी बांधणी पूर्ण होते तर तिथून तुम्ही जर शक्य असल्यास तुम्हाला 15 दिवसाच्या अंतराने जर सूक्ष्म अन्नद्रव्ये 15 दिवसाच्या अंतराने देत असाल तर 5-5 किलो सूक्ष्म अन्नद्रव्ये ड्रीप थ्रू दिलं तरी चांगलं होतं किंवा जर पाटपाणी असेल तरी त्याच्यातून देऊ शकताय किंवा महिन्याच्या अंतराने तुम्ही 7 महिन्यापर्यंत जरी सूक्ष्म अन्नद्रव्ये 5-5 किलो या जर प्रमाणात दिली तरी बऱ्यापैकी चांगलं त्या ठिकाणी कोणत्याही अन्नद्रव्याची कमतरता येत नाही आणि चांगलं त्या ठिकाणी ऊस वाढण्यास त्या ठिकाणी मदत होत असते. हा झाला डोस संदर्भात, कारण बऱ्याच वेळा शेतकऱ्यांच्या लक्षात येत नाही की ऊसाची आता बांधणी करायची तर मग डोस कोणता टाकला पाहिजे किंवा बाळबांधणीला डोस कोणता टाकला पाहिजे, कारण बरेच खतं मार्केटमध्ये आहेत. मग त्याच्यातून संतुलित प्रमाण जर गेलं अन्नद्रव्यांचं, तरस असेल, स्फुरद असेल, पाला असेल किंवा सूक्ष्म अन्नद्रव्ये, तर ऊस चांगला त्या ठिकाणी वाढत असतोय किंवा त्याला लागणारी सगळी जर अन्नद्रव्ये मिळाली तर ऊसाची वाढ त्या ठिकाणी चांगली होत असते. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. धन्यवाद.